वाशी येथे मुक्रम जहागीरदार सामाजिक बहुउद्देशीय संस्था व जिल्हा उद्योग केंद्र धाराशिव यांच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आनंद गारमेंट येथे महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जाणीव संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ लगाडे, लतिफा काझी, आनंद रेडीमेड गारमेंटच्या अनुजा कवडे, आनंद कवडे उपस्थित होते. यावेळी एक महिन्याचे मोफत प्रशिक्षणार्थ्यांना अध्यक्ष अनुजा कवडे व प्रमुख पाहुणे रामभाऊ लगाडे, संस्थेच्या लतिफा जहागीरदार यांच्या हस्ते प्रशिक्षण प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. सर्वांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी अनुजा मॅडम या होत्या. त्यानंतर जागतिक महिला दिनाचे महत्त्व, महिलांचे कर्तव्य व समाजातील रूढी परंपरा यावर रामभाऊ लगाडे यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर लतिफा जहागीरदार यांनी महिलांनी प्रशिक्षण घेऊन स्वतःचा व्यवसाय उभा करावा व आपला उदरनिर्वाह करावा, स्वतःच्या पायावर उभा राहावे असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हासिल शेख यांनी केले. यावेळी तीस ते पस्तीस महिला उपस्थित होत्या. यावेळी शफीफा शेख, वसीम तांबोळी, सना शेख, अश्विनी शिंदे, अफसरताई, रचिता मोराळे यांनी आभार मानले.